सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावणाचे आत्तापर्यंत 2 सोमवार झाले. आता तिसरा श्रावणी सोमवार येणार आहे. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी आपण शिवलिंगावर तांदळाची शिवामूठ वाहिली. दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपण पांढऱ्या तिळांची शिवामूठ वाहिली. आता तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ नक्की कशाची हा प्रश्न तुम्हाला नक्की पडलेला असेल. तर येत्या 11 ऑगस्ट 2025 रोजी तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवलिंगावर मूठभर मूग वाहायचे आहे. हिरवे मूग, मुगाची डाळ नव्हे तर हिरवे मूग आपल्याला शिवलिंगावर शिवामूठ म्हणून वाहायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उजव्या तळहातावर हिरवे मूग घ्यायचे आहेत, त्याच्यावर पाणी शिंपडायचं आणि ती मूठ पक्की करायची, म्हणजे दाबून धरायची आणि त्यानंतर आपण शिवलिंगावरती धरायची. शिवलिंगावर ते मुगाचे दाणे हळूहळू सोडताना आपल्याला शिवामुठीचा मंत्र म्हणायचा असतो. आपण जर विवाहित महिला असाल, म्हणजे आपण सौभाग्यवती असाल त्यातल्या त्यात, तर आपण शिवलिंगावरती शिवामूठ सोडताना असं म्हणायचं, नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगीभुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. किंवा मराठीतून असं म्हणायचं, शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, दिराजावांची, नंदांची, भरताराची नावडती आहे ती आवडती कर रे देवा. त्याचबरोबर तुम्ही अविवाहित मुलं मुली असाल किंवा तुमचे पती हयात नाही अशा तुम्ही स्त्रिया असाल, नाहीतर मग तुम्ही विवाहित पुरुष असाल, तर तुम्हाला काही असं म्हणता येणार नाही जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं, कारण त्यामध्ये सासू सासरे, दिराजावा, नंदा असा उल्लेख आहे. तर मग अशांनी काय म्हणायचं, ती शिवामूठ आपण जेव्हा शिवलिंगावर सोडू, हळूहळू ते मुगाचे दाणे शिवलिंगावर सोडू, तर म्हणायचं शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सगळ्यांचे कल्याण कर रे देवा, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा, अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो आणि ती शिवामूठ शिवलिंगावर वाहून द्यायची. आता या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा करत असताना कोणकोणत्या सेवा करायच्या, त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवायचा आणि आपल्याला अजून काय असं करायचं आहे की ज्यामुळे आपला तिसरा श्रावणी सोमवार अतिशय सुफळ संपूर्ण होणार आहे, याविषयीचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे. तेव्हा यूट्यूबवर सर्च करा Delhikar Marathi तिसरा श्रावणी सोमवार, तर लगेचच तुम्हाला तो संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मिळून जाईल. हा छोटासा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ओम नमः शिवाय.